So we are off to Yeola. Nashik ते Yeola आपला आज असा प्रवास राहणार आहे. त्याच्यासाठी आपण जाणार आहोत नाशिक औरंगाबाद हायवेने. तर नाशिक, निफाड, विंचूर, Yeola असा आजचा आपला प्रवास राहणार आहे. पुढे हाच रस्ता येवल्यावरून वैजापूर आणि मग पुढे औरंगाबादला जातो. Yeola हे नाशिक जिल्ह्यातील एक मेजर टाउन आहे आणि तालुका प्लेस आहे आणि नाशिक जिल्हा किंवा महाराष्ट्राच्या पॉलिटिक्समध्ये येवलाचा एक स्ट्रॉंग होल्ड आहे. Yeola ऑब्व्हियसली इन रिसंट टाइम्समध्ये पैठणीसाठी फेमस आहे. Yeola Paithani ही ट्रेडिशनल पैठणच्या साडीपेक्षा किंवा पैठणच्या पैठणीपेक्षा स्लाइटली लाईट वेट असते आणि खूप सोबर डिझाईन असतात. तर इन फॅशन टर्म्स त्याला म्हणतात का वेरेबल. तर रिलेटिव्हली येवलाची पैठणी जास्त वेरेबल असते किंवा जास्त नेसण्यायोग्य असते because of its light weight. त्याच्यामध्ये क्वालिटी किंवा डिझायनिंगमध्ये ॲज सच फरक नाही आहे, पण that is the case with Yeola Paithani. एक स्टोरी अशी आहे, किती खरी आहे मला माहिती नाही. एका पैठणी ऑब्व्हियसली पैठणचा होता आणि बिफोर इंडिपेंडन्स ते एरिया, पैठणचा एरिया हा निजामशाही खाली होता आणि त्या बिझनेसला, त्या व्यवसायाला किंवा त्या कलेला राज्याश्रय प्राप्त होता. पण वेन हैदराबाद स्टेट जेव्हा इंडियामध्ये सामील झालं तेव्हा तिथले काही कारागीर हे निजामशाहीच्या हद्दीच्या बाहेर गेले आणि काही पैठणला येऊन सेटल झाले आणि त्यांनी इथे त्यांच्या तेच कलेच्या बेसिसवर परत हा बिझनेस सुरू केला आणि त्या बेसिसवर मग पुन्हा Yeola Paithani अशी फेमस झाली. This is a theory, याच्यामध्ये किती तथ्य आहे I don't know. इथून रस्ता कट होतो निफाडच्या साखर कारखान्यासाठी. तर निफाड सहकारी साखर कारखाना या रिजन मधला एक मोठा कारखाना आहे. आणि लहानपणी जेव्हा ट्रेनने प्रवास करायचो तेव्हा त्या कारखान्याचा वास यायचा, जे कारखान्यातून मळी निघते त्याचा वास यायचा. तर मग तेव्हा समजायचं का निफाड आलाय. तर रात्री काही रात्रीच्या अंधारात काय दिसायचं नाही, पण त्या वासाने समजायचं का निफाड स्टेशन आलंय. हा रस्ता Nashik Aurangabad highway, state highway आहे आणि बऱ्याच वर्षांपासून याची परिस्थिती खूपच खराब आहे. आणि आता काही स्टेजेसमध्ये यांनी हायवेचं रिकन्स्ट्रक्शन हातात घेतलेलं दिसतंय. असं वाटतंय कॉन्क्रीटचा रस्ता करणार आहे, पण रस्ता ब्लॉक करून ठेवलाय, वन वे ट्रॅफिक सुरू आहे, पण कुठेच कन्स्ट्रक्शन ऍक्टिव्हिटी दिसत नाहीये. आणि ह्या रस्त्याचा रिपेअर खूप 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 वर्षांपासून ड्यू आहे. आधी टोल होता तर थोडाफार मेंटेनन्स चालायचा, पण स्टेट हायवेजवरचे सगळे टोल बंद झाल्यानंतर ॲब्सोल्युटली झिरो लक्ष दिलं गव्हर्नमेंटने याच्याकडे. आणि नाशिक आणि औरंगाबाद सारख्या दोन स्टेट मधल्या दोन मोठ्या सिटीजला कनेक्ट करणारा रोड आहे, पण इन टेरिबल स्टेट. निफाड, आपण निफाडला आलं. कादवा नदीवरचा पूल आहे हा. निफाडला पाणी खूप असतं आणि त्याच्यामुळे निफाड पण एक ॲग्रिकल्चरली प्रॉस्परस टाउन आहे. आणि थंडीच्या दिवसात नाशिक जिल्ह्यात सगळ्यात कमी टेम्परेचरची नोंद निफाडलाच होते. तर एव्हरी टाइम तुम्ही जर कधी न्यूज बघाल तर निफाडला 2-3 डिग्री सेल्सिअस असं टेम्परेचर दाखवतात, म्हणजे पीक विंटरच्या टायमाला.
आपण येवल्याला जाताना जस्ट एक छोटा टी ब्रेक घेतला आहे विंचूरला. तर नाशिक निफाड नंतर विंचूर लागतं. आपण आलो इथून, हा इकडे रस्ता जातो लासलगावला आणि आपल्याला जायचं आहे इथे towards Aurangabad on the way to Yeola. तर जसं तुम्हाला दाखवलं, विंचूर एक रस्ता जातो लासलगावला. Lasalgaon, if you don't know, is has the Asia's largest onion market. Lasalgaon APMC हे एशियामधलं, आशिया खंडातलं सगळ्यात मोठं कांद्याचं मार्केट आहे. If this interest you, तुम्ही नक्की एकदा लासलगावला येऊन तिथली APMC, तिथलं मार्केट प्लेस नक्की व्हिजिट करा. ह्यूज प्लेस, ट्रॅक्टर ट्रॅक्टर भरून कांदे येतात, ट्रक भरून कांदे येतात, त्यांचा लिलाव होतो, ट्रेडर्स त्यांना घेऊन जातात. Huge huge place. आणि विंचूर एक हिस्टॉरिकली इम्पॉर्टंट प्लेस आहे. विंचूरचे सरदार विंचूरकर फॅमिली आहे. Now I believe they are settled at Pune, but त्यांचं मराठा एम्पायरशी खूप घनिष्ठ नातं होतं. तर विठ्ठल विंचूरकर जे होते त्यांनी पानिपतच्या तिसऱ्या लढाईमध्ये मराठ्यांसोबत लढले होते. त्यांचं क्लोज, ह्या फॅमिलीचं क्लोज रिलेशन राहिलं आहे मराठा एम्पायरसोबत. अपार्ट फ्रॉम Yeola Paithani आणि मटन थाळी सर्व करणारे हॉटेल्स, येवला अजून एक गोष्टीसाठी फेमस आहे आणि ते म्हणजे इथं भरणारा घोड्यांचा बाजार. तर जसं भारतात बाकी ठिकाणी 6 महिन्यातून किंवा वर्षातून असा एखादा बाजार भरतो, तर येवल्याला दर मंगळवारी असं इथे घोड्यांचा बाजार भरतो आणि चांगल्या चांगल्या प्रतीचे आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारचे घोडे इथं ट्रेडिंगसाठी उपलब्ध असतात. इनफॅक्ट माझ्या वाचण्यात आलं की लास्ट इयर का लास्ट टू लास्ट इयर काहीतरी 61 लॅक्सचा एक ट्रेड झाला होता घोड्यासाठी, तर which is huge. आणि ही जी परंपरा आहे घोड्यांच्या बाजाराची, this goes back almost 300 to 400 years. तर येवल्याचे जे संस्थापक होते किंवा येवला गाव ज्यांनी वसवलं, रघोजी बाबा, तर त्यांनी हे सुरू केलं होतं. त्यांच्या नावाचा एक जुना वाडा होता. आता I don't know का तो अजून एक एक्झिस्टन्समध्ये आहे का नाही, कारण 300 years is a long time.
काही वर्षांपासून येवल्याला एक काईट फेस्टिवल पण भरतो. तर ह्याचं मी येवल्याचे काही कनेक्शन्स होते त्याच्याशी बोलून बघितलं, पण त्याच्या हिस्ट्रीबद्दल काय असं सच इन्फॉर्मेशन अवेलेबल नाही आहे. पण ओव्हर the years हा काईट फेस्टिवल खूप मोठा होत चाललाय आणि नाशिक जिल्ह्यातला एक म्हणजे सगळ्यात मोठा काईट फेस्टिवल आपण म्हणू शकतो. तर this is one more addition to the features of Yeola. Yeola शहराला सुद्धा महापुरुषांचा सहवास लाभला आहे. 1857 सालचा जो उठाव होता ब्रिटिशांविरुद्ध, 1857चा रिव्होल्ट, तर त्यात एक प्रमुख भूमिका होती तात्या टोपे यांची आणि तात्या टोपे यांचं होमटाऊन Yeola आहे. तर ते येवलेकरांसाठी खूपच एक मानाची गोष्ट आहे, सन्मानाची गोष्ट आहे. त्यासोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी धर्मांतराची घोषणा जी केली ती Yeola इथं केली आणि त्याच जागेवर आता एक स्मारक बांधण्यात आले आहे काही वर्षांपूर्वी. त्या स्मारकाचं नाव आहे मुक्तिभूमी. अगेन वर्थ गो प्लेस आहे येवलामध्ये. जर कधी येवल्याला तुमचं येणं झालं तर नक्की तिथं जाऊन या. Welcome back to the cooking table. आज आपण आलो आहोत येवल्याला. आपण येवल्याला का आलो आहोत तर सगळेजण म्हणत होते अरे खूप व्हेज डिशेस झाले, खूप व्हेजिटेरियन झालं, काहीतरी नॉनव्हेज. मग नाशिक जिल्ह्याची सफर करत होतो तर मग ठरवलं का आपण येवल्याला जाऊ आणि तिथल्या स्टाईलची मटन करी बनवूया. तर आपण परत एकदा असं शेतात आले आहोत. छान सेटिंग आहे, पावसाळी थोडं वातावरण आहे, बट it's okay, अजून पाऊस तर पडत नाहीये. आपण अर्धा किलो मटन घेतलं आहे चांगलं धुवून. तेल लागेल ॲज युजल, अद्रक लसणाची पेस्ट, आपले रेग्युलर लाल तिखट, हळद वगैरे. एक मोठा कांदा मी कापून घेतलेला आहे. थोडा गरम मसाला लागेल आणि मीठ आणि लाल तिखट थोडंसं ॲज युजल. काही जास्त मसाले लागणार नाही. फक्त याच्यासाठी आपल्याला एक काळा मसाला तयार करावा लागेल. त्याच्यासाठी आपल्याला लागेल एक खोबरं, एक कांदा, थोडी हिरवी कोथिंबीर आणि अद्रक लसूण. ते मी तुम्हाला मसाला बनवताना दाखवेलच. चलो let's get started. आपण कढई गरम करायला ठेवली आहे. थोडं तेल टाकून घेऊया. तेल गरम झालं, तेलात कांदे, कांदे हलकेसे लालसर तांबूस होईपर्यंत आपण परतून घेऊया, एकदम काळे करायचे नाहीयेत. तर Yeola स्टाईलची मटन करी करायला मसाला बनवावा लागेल. आपण मटन तर वेगळं शिजू, त्याचं आळणी करूच आपण, पण त्याच्यासाठी आपल्याला मसाल्यासाठी आपल्याला एक मोठा कांदा, अर्ध वाटी खोबरं, अद्रक, लसूण आणि हिरवी कोथिंबीर. तर त्याच्यामध्ये कांदा आपण कापून चांगला तव्यावर काळा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. खोबऱ्याचंही, सुक्या खोबऱ्याचंही तसंच करायचं आहे. आणि ते झाल्यानंतर त्या सगळ्या इन्ग्रेडियंटची एक पेस्ट करून घ्यायची आहे. आपल्या कांद्याचा कलर थोडासा पिंकिश ऑरेंज होत चाललाय. 2 मिनिटं अजून त्याला हाय फ्लेमवर परतूया. मस्त थोडा वारा जास्त आहे, म्हणजे एवढा एक्सपेक्टेड नव्हता आणि ॲज पर फोरकास्ट आज ऊन असायला हवं होतं, बट एनिवेज चला. आपला कांदा नरम झाला आहे, ऑरेंज कलरचा व्हायला लागला आहे. ह्याच्यात थोडी हळद. नॉनव्हेज एस्पेशली मटन शिजवताना हळद एकदम जास्त प्रमाणात वापरा किंवा मुबलक प्रमाणात वापरा, नो इश्यूज. मीठ, अद्रक लसणाची पेस्ट आपण हे थोडंसं परतून घेऊया. आपलं कांदा, हळद, मीठ, थोडंसं अद्रक लसणाची पेस्ट परतून झालंय. आता याच्यात आपण धुतलेले मटण टाकून देऊया आणि हाय फ्लेमवरच आपण याला 3-4 मिनिटं परतून घेऊया. याच्यात कुठलंही अजून तिखट टाकलेलं नाही आहे, कुठलाही मसाला टाकलेला नाही आहे, फक्त हळद, मीठ आणि अद्रक लसणाची पेस्ट. तर आपल्याला हाय फ्लेमवर हे 4-5 मिनिटं परतून घ्यायचं आहे. आपण मिक्स मटण घेतलेलं आहे, म्हणजे याच्यात चाप आहे, नळी आहे, मांडीचा आहे. तुम्हाला जसं हवे तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकतात. पण as the old man say की हाडाशिवाय मटणाची चव येत नाही, तर it is preferable थोडं हाडाचं मटण घ्यावं.
आपण मटण परतत आहोत तोपर्यंत अचानक चेंज इन सिनरी झालेला आहे. ढगातून अचानक सूर्य बाहेर आलेला आहे आणि सडनली मी स्पॉटलाईटमध्ये आलो. सूर्य तर आलाच, पण सोबत वारा पण खूप चालू आहे. आता तुम्ही बघू शकतात मटण थोडं थोडं पाणी सोडायला लागलंय. अजून 2-4 मिनिटं आपण असंच परतून घेऊया. वारा चालू असल्यामुळे माझे दोन साथीदार माझं झाकण आणि चॉपिंग बोर्ड आपल्या मदतीला आले आहेत. आणि ॲज युजल मी एका साईडने उभा आहे, तरी पण कुठून ना कुठून तरी वारा लागतोच आहे. येवल्यामध्ये छान मटण भेटतं आपल्याला, पण छान फ्रेश मटण भेटलंय, एकदम पिंकिश, बेबी पिंकिश. ते शिजतं पण लवकर आणि चवीला पण खूप छान लागतं. 5 मिनिटं आपण हाय फ्लेमवर मटण परतलेलं आहे. जसं तुम्हाला सांगितलंय, आता पाणी सोडायला लागलं आहे, तर याला हाय फ्लेमवरच आपण झाकून घेऊया आणि झाकणासोबत इथं झाकणावर आपण पाणी टाकूया, म्हणजे ते मटण शिजायला मदत होईल. तर आपण झाकणावर थोडं पाणी टाकून देऊया. दम स्टाईल ऑफ कुकिंग तुम्ही म्हणू शकतात. जसं वरून पण याचा एक सिग्निफिकन्स असा आहे की महाराष्ट्रात तुम्ही बघाल बऱ्याच ठिकाणी मटण शिजवताना किंवा नॉनव्हेज शिजवताना रादर असं कढईवर झाकण ठेवून किंवा भांड्यावर झाकण ठेवून त्याच्यावर पाणी ठेवून देतात आणि ते पाणी पण गरम होतं आणि मग ते परत तुमच्या भाजीमध्ये ॲड करतात, स्टॉक तयार करतात. तर ही पेक्युलर थिंग आहे. आता 10 मिनटं झाले आहेत, आपण हे मटण कव्हर करून ठेवलं होतं, तर हळूच हे झाकण काढून म्हणजे गरम झालेलं पाणी होतं झाकणावर, ते असं मटणामध्ये टाकून द्यायचं. पुन्हा एकदा सगळं असं एक मिक्स करून एक मिक्स केलं का याला परत झाकून ठेवायचं आणि परत वरून पाणी ठेवायचं आहे. तर ह्या पद्धतीने कराल तर मटण खूप चांगलं शिजतंय आणि ॲटलिस्ट 7-8 वेळेला तुम्हाला हे सगळं करावं लागेल. मटण शिजायला 1.5-1 तास लागेल. तर इंडोर सेटिंग्समध्ये किंवा घरी जर बनवत असाल तर तुम्ही ह्याच पद्धतीने बनवा. आपण आउटडोर सेटिंगमध्ये आहोत, फार फ्रॉम आयडियल सिच्युएशन. तर आपण एकदा हा प्रोसेस केला आहे, नंतर आपण बाकी कुकरमध्ये त्याच्या शिट्ट्या काढून घेऊ आणि मटण शिजवू.
पण इन अन आयडियल सिच्युएशन किंवा घरी तुम्ही असाल किंवा इंडोर सेटिंग असेल तुमची, तर नक्की असं झाकण ठेवून त्याच्यावर गरम पाणी, त्याच्यावर पाणी ठेवून ते पाणी गरम झाल्यावर परत त्याचं मटणात ॲड करून स्टॉक बनवायचा. हे this is the right process या डिशसाठी, तर तुम्ही ते फॉलो करू शकता. तर मी पुन्हा एकदा झाकणावर पाणी टाकलं होतं, ते गरम झालं, वाफ यायला लागली. आता मी पाणी आतमध्ये टाकून मटणाचा स्टॉक वाढवला आणि मटण आता हळूहळू शिजायला लागलं. छान कलर आला आहे. तर ॲज एक्सप्लेन्ड अर्लियर, जर मी हे करत राहिलो तर 1.5-2 तास याच्यातच जातील आणि I am far from an ideal situation. तर मी हे काढतो आणि आता कुकरमध्ये शिफ्ट करतो आणि कुकरमध्ये आपण 4 ते 5 शिट्ट्या काढून घेऊया, तुमच्या चवीप्रमाणे किंवा तुमच्या आवडीप्रमाणे मटण शिजेपर्यंत. मी कुकरमध्ये मटण ट्रान्सफर केलेलं आहे. हा जो तयार झालेला स्टॉक होता तो त्याच्यात मिक्स केला आहे. Stock looks really yummy. किंचित पाणी टाकतो याच्यात मटण शिजण्यासाठी. आता कुकर बंद करून आपण याला 5 ते 6 शिट्ट्या काढून घेऊया. ॲज पर your choice, तुम्हाला मटण कसं आवडतं शिजलेलं नाही. चला, कुकर बंद केला आणि आपण शिट्ट्या काढून घेऊया. तोपर्यंत मी तुम्हाला आजूबाजूचा परिसर दाखवतो. येवला सिटी जस्ट सोडलं. सिटीमध्ये एंटर करता करता आपल्याला काही जागा मिळाली नाही. सगळे पैठणीचे दुकानं आणि मार्केट्स होते, तर तिथे आपला सेटअप करायला काही जागा नव्हती. तर येवला सिटी जस्ट सोडलं आणि तिथं अशा शेतात एक जागा मिळाली आहे. तसं अबँडन्ड वेअरहाऊस टाईप्स आहे. इथं आपली गाडी उभी आहे. हा येवला औरंगाबाद रोड आहे, येवला वैजापूर औरंगाबाद ज्या रोडने आपण आलो आणि लुक्स गुड. हे झाड आहे आपल्या बॅकड्रॉपला. This is our setup. कुकरच्या 5 शिट्ट्या काढून गेल्या झाल्यात, वाफ पण निघून गेली आहे. चलो, टेस्टिंग टाइम. आपण आता कुकर ओपन करूया. मटन लुक्स गुड, चांगलं शिजले. On a softer side.
नाईस. आपलं मटण शिजलेलं आहे, चांगलं आळणी तयार झालेलं आहे. नाव आपला मसाला रेडी आहे, आपला स्टॉक रेडी आहे. चलो, आता आपण रस्सा बनवायला घेऊया. कढईत तेल गरम करायला ठेवलं आहे मी. आता तेलात तुमच्या आवडीप्रमाणे, कॅपॅसिटीप्रमाणे लाल तिखट, घरचा काळा मसाला कम गरम मसाला आणि मग आपण कांदा, खोबरा, अद्रक, लसूणचा वाटलेला मसाला. मसाला चांगला तेलात परतून घेऊया. चवीनुसार मीठ, थोडं कमी जास्त असेल तर तुम्ही नंतर वाढवून घेऊ शकतात. मसाला फ्राय करताना अद्रक, लसूण, कोथिंबीर हा मस्त असा सुवास येतोय, टेम्पटिंग एकदम. Can't wait for the curry to be ready. मसाला चांगला फ्राय झालेला आहे. आपण याच्यात मटणाचा स्टॉक ॲड करून घेऊया. स्टॉक पण गरमच होता, आपला मसाला पण चांगला गरम तेलामध्ये आपण परतून घेतला होता, त्याच्यामुळे याला लगेच अशी तरी यायला लागली आहे. आपण हाय फ्लेमवरच ठेवूया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याच्यात पाणी थोडं वाढवू शकता जर तुम्हाला पातळ रसा हवा असेल, but otherwise this consistency is good. पण जर तुम्हाला एकदमच भाकर चुरून मुरून खायची असेल, भाकरीचा काला करून खायचा असेल तर तुम्ही थोडंसं पाणी वाढवू शकतात. The sun is shining on us again. परत मी स्पॉटलाईटमध्ये आहे. तुम्ही बघू शकता तर रशाला लगेच उकळी आलेली आहे, छान तरी दिसते. आपण याला 2 मिनटं उकळी काढून घेऊया. मी 2 मिनटं कढई झाकून ठेवली होती जस्ट लवकर उकळी येण्यासाठी.
तर तुम्ही बघू शकता, छान उकळी आली आपल्या रसाला, छान तरी आली आहे. आता तुमच्याकडे दोन ऑप्शन असतात. एक तर तुम्ही रस्सा सेपरेट करू शकता आणि मटन सेपरेट देऊ शकता, but I prefer the other option. आता हे जे मटन आपण जे बॉईल केलं होतं, शिजवलेलं होतं, ते मी याच्यात मिक्स करतोय. आपण प्लेटिंग करताना त्यांना सेपरेट करूया आणि परत एक 2 मिनटं त्याला उकळी काढून घेऊया. 2 मिनटं आपण आपलं मटन पण करीमध्ये शिजून घेतलं आहे आणि now it is ready. छान तरी आली आहे, मटणाला पण रशाची कोटिंग झालेली आहे, मटन ऑलरेडी आधी शिजलेलं आहे, तर everything looks yum. चला, आपण प्लेटिंग करूया. तर मटन थाळीमध्ये आपल्याला ऑप्शन्स असतात चपाती किंवा भाकरीसोबत खाण्याचे. तर आज आपण चपातीसोबत बेत आहे आपला. तर छोट्या प्लेटमध्ये मी नळी, चाप आणि नरम मटन, एखादा कलेजीचा पीस असं सगळे घेतोय. त्या मोठ्या वाटीमध्ये रस्सा आणि अर्थातच वरून तरी. तर आपली मटन थाळी रेडी आहे, एकदम गावरान स्टाईल येवलामध्ये बनवलेली. येवलाच्या जे पण हॉटेल्स आहे जे मटन सर्व करतात त्यांना तोडीस तोड अशी चव झालेली आहे. चला, आपण बसून याचा आनंद घेऊया. मी टेस्ट करून सांगतो तुम्हाला कसं झालं. एकदम यमी, जास्त तिखट नाही. हे मटन व्यवस्थित शिजलेलं आहे, सगळे मसाले व्यवस्थित जुळून आलेले आहेत. सुपर. आता मी हे मटन रस्सा चपाती खातो. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. लोकेशनबद्दल किंवा रेसिपीबद्दल जर तुमचं काही मत असेल, तुमचे काही सजेशन्स असतील तर तुम्ही ते नक्की सांगू शकतात. For now, signing off from Yeola. Bye bye.